इसवी सन 1664 जून 26. शिवाजीचा उदय होत असता समुद्रकिनाऱ्यावर सुरत व मुंबई वगैरे ठिकाणी इंग्रज कंपनीचे व्यापारी असत. ते एकमेकांशी पत्रे लिहित. ती उपलब्ध असून पुढील पत्र त्यांपैकीच एक आहे. विलक्षण धाडसी असा बंडखोर म्हणून शिवाजीची इतकी ख्याती झाली आहे की लोकांनी त्याचे शरीर हवामय असून त्याला पंखही आहेत असे उठविले आहे. एरवी तो एकाच ठिकाणी प्रकट होतो. या बातम्या शक्य तरी कशा होतात? त्याचे शरीर हवामय असून त्याला पंखही आहेत असे उठविले आहे. एरवी तो एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होतो. या बातम्या शक्य तरी कशा होतात? आज तो एका ठिकाणी आहे असे खात्रीलायक समजावे तर 2 दिवसात दुसऱ्या ठिकाणी आहे असे कळते, तर लगेच दूर असलेल्या 5-6 ठिकाणी एकामागून एक अशा तऱ्हेने अप्रतिहतपणे लुटालूट जाळपोळ करताना तो आढळतो. यामुळे त्याचे नाव सर्वतोमुखी झाले असून त्याला भीमाचे सामर्थ्य आहे असे लोक मानतात. सुमारे 60 एक गलबते काही नवीन बांधून सज्ज करून घेऊन तो या बंदरावर सुरतेवर अचानक हल्ला करून इराण व बसरा इकडून.